नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे आपल्या दिशा नैसर्गिक शेती या शेतकरी यूट्यूब चॅनलमध्ये. आज अकरा जून. आज दुपारनंतर मध्य महाराष्ट्र, मराठवाडा आणि विदर्भात मेघगर्जनेसह पावसाचा अंदाज वर्तवला जात आहे. तर दुपारनंतर किंवा रात्रीच्या वेळेला काही ठिकाणी पाऊस सक्रिय होईल असा अंदाज वर्तवण्यात आला आहे. तर मराठवाड्यातील छत्रपती संभाजीनगर, जालना, परभणी, हिंगोली, बीड, लातूर, धाराशिव या ठिकाणी मेघगर्जनेसह पावसाचा अंदाज दिला आहे. तर विदर्भातील बुलढाणा, अकोला, चंद्रपूर, गडचिरोली, यवतमाळ, वाशिम या ठिकाणी देखील आपल्याला विजांच्या कडकडासह तुरळक ठिकाणी जोरदार पावसाच्या सरी पाहायला मिळतील. यानंतर शि सोलापूर, रत्नागिरीचा काही भाग या ठिकाणी देखील पावसाचा अंदाज पाहायला मिळणार आहे. धुळे, जळगाव, रत्नागिरी, सिंधुदुर्ग या जिल्ह्यात विजांच्या कडकडासह आणि मेघगर्जनेसह पावसाचा अंदाज देण्यात आला आहे. काल रात्री बऱ्याच ठिकाणी मेघगर्जनेसह विजांच्या कडकडासह पाऊस झालेला आहे. असेच नवीन अपडेट जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.